शिवराज महाविद्यालयात कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. केडीसीसीचे संचालक संतोष पाटील यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. शिवाजी कुरळे आणि पांडुरंग नडगेरी यांना देण्यात आला निरोप. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयात प्रशासकीय कर्मचारी शिवाजी कुरळे आणि पांडुरंग नडगेरी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त शुभेच्छा समारंभ संपन्न झाला. अध्यक्षस्थानी शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून केडीसीसीचे संचालक संतोष पाटील, माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन रावसाहेब पाटील, माजी प्रबंधक BS Mohite यांची उपस्थिती होती. स्वागत आणि प्रास्ताविक पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगले यांनी केलं. या कार्यक्रमात पांडुरंग नडगेरी यांचा केडीसीसीचे संचालक संतोष पाटील यांच्या हस्ते तर शिवाजी कुरळे यांचा माजी प्रबंधक BS Mohite यांच्या हस्ते सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे पाटील, कॅप्टन पाटील, प्राचार्य कदम, BS Mohite, ग्रंथपाल संदीप कुराडे, डॉक्टर संतोष शहापूरकर यांनी आपल्या मनोगतातून या दोन्ही सेवानिवृत्त सेवकांच्या कार्याचं कौतुक करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. डॉक्टर अनिलराव कुराडे यांचं अध्यक्षीय भाषण झालं. यावेळी शिवाजी कुरळे आणि पांडुरंग नडगेरी यांनी आपल्या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. प्राध्यापक बीनादेवी कुराडे, प्राध्यापक विक्रम शिंदे, सर्व प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केलं, तर आभार डॉक्टर अशोक मोरमारे यांनी मानले.